नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज 2 वाटी रवा आणि 1 वाटी दह्यापासून झटपट होणारी खमंग अशी रेसिपी बनवूया, तेही अगदी पौष्टिक आणि कमीत कमी साहित्यामध्ये. चला तर झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर इथे घेतलेला आहे 2 वाटी बारीक रवा आणि 1 वाटी दही घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये रवा घ्यायचा, त्यामध्ये दही घालायचं आणि बघा 1 वाटी दही 2 वाटी रवा, त्यासाठी सारख्या वाटीने 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. प्रमाण अचूक असेल तर एकाच वेळेस पाणी घाला, नाहीतर 2 बॅचमध्ये पाणी घालायचं. तर बघा मी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, मस्त असं फेटून घ्यायचं छान. आणि फेटताना आहे ना एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचं, छान मिक्स करायचं. जेवढं तुम्ही मिक्स कराल तेवढा आपला ढोकळा फ्लफी आणि स्पंजी होईल. त्यानंतर इथे घातलेली आहे थोडीशी हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. 1 चमच मीठ लागलंय मला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. यामध्ये तुम्ही हिरवी मिरची आणि आल्याची पेस्टसुद्धा घालू शकता. तर बघा सगळं मिक्स झालं. आता आपण 15 मिनिट रेस्ट देऊया. तोपर्यंत कढईमध्ये घेतलेला आहे पाणी, त्यामध्ये रिंग घातलेली आहे. तुमच्याकडे हा स्टँड नसेल तर तुम्ही प्लेटसुद्धा ठेवू शकता. आणि कुकरच्या डब्यांना तेल लावून घेतलेलं आहे. बघा अशी झटपट तयारी केली की आपला नाश्ता लवकर तयार होतो. छान रवा फुललेला आहे, पण इथे पाण्याची गरज नाही कारण आपण पाणी आधीच व्यवस्थित टाकलेलं होतं. जर बॅटर घट्ट वाटत असेल तर पाणी घालू शकता. नंतर घातलेला आहे थोडासा सोडा घातलेला आहे. याऐवजी तुम्ही इनो फ्रूट सॉल्टसुद्धा घेऊ शकता. परत एकदा एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घ्यायचं, छान असं मिक्स करायचं. 2 ते 3 मिनिटे हळूवार असं मिक्स करायचं. त्यानंतर आपल्या डब्यामध्ये आहे ना छान बॅटर भरून घ्यायचं. तर बघा झटपट अशी रेसिपी तयार होण्यासाठी मी एकीकडे एका कढईमध्ये आणि एकीकडे कुकरमध्ये ढोकळा स्टीम व्हायला ठेवला आहे. बघा 15 मिनिटानंतर छान आपला ढोकळा शिजलेला आहे. सुरी टाकून बघितली, एकदम प्लेन निघालेली आहे. तर बघा आता गॅस बंद करायचा आणि किमान 5 मिनिट गार होऊ द्यायचा ढोकळा, त्यामुळे इझिली डिमोल्ड होतो आणि कटसुद्धा व्यवस्थित लागल्या जातात. आता बघूया कुकरमध्ये, कुकरमधील ढोकळासुद्धा मस्त असा शिजलेला आहे.
चला तर आता ढोकळा डिमोल्ड करून घेऊया. त्यासाठी कडा मोकळ्या करायच्या ढोकळ्याच्या, सॉरी डब्याच्या कडा मोकळ्या करायच्या आणि पलटी करून थोडंसं टॅप टॅप करायचं. लवकरच खूप इझिली ढोकळा डिमोल्ड होतो. नंतर कट करून घ्यायचं, तुमच्या आवडीनुसार पीस कट करून घ्यायचे. मस्त असा ढोकळा शिजलेला आहे आणि पीससुद्धा कट करून झालेले आहेत. चला आता वेळ वाया न घालवता झटपट एक चटणी बघूया. ही चटणी चवीला फारच भन्नाट लागते, एकदा नक्कीच बनवा. तर बघा इथे घेतलेले आहे एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे, थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण पाकळ्या, अर्धा लिंबू आणि फ्रेश अशी कोथिंबीर घेतली आहे. तर बघा एक ट्विस्ट आहे, ढोकळा घालायचा ढोकळ्याची चटणी करताना थोडं 1 ते 2 पीस, त्यामुळे चटणीला फार सुंदर चव येते. आता सगळे साहित्य घालून घ्यायचे सोबतील आणि मस्त असं मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. बारीक म्हणजे एकदम बारीक नाही, रवाळ अशी पेस्ट करून घ्यायची. लागलं तर गरजेनुसार पाणी घालायचं. लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबामुळे आपल्या चटणीला आहे ना फार सुंदर अशी चव येते, अप्रतिम लागते ही चटणी. तुम्ही नक्की बनवून बघा. आता तडका देऊया चटणीला. तर माझ्याकडे तडका पॅन नाही, मी चम्मच घेतलेला आहे. त्यामध्ये जिरे घालायचं आहे, मोहरी घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी आणि साखर घालायची आहे. साखरेमुळे आहे ना ढोकळ्याला छान चव येते, आंबट गोड अशी आपली रेसिपी होते, चवीला अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा आपण तडका लावून घेतलेला आहे, मस्त असा मिक्स करून घ्यायचा. आता आपण ढोकळ्याला सुद्धा तडका देऊया. तर इथे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी, मीठ, थोडीशी साखर घातलेली आहे आणि पाणी घालायचं थोडंसं, हिरवी मिरची घातलेली आहे, कढीपत्ता पण घालायचा, मिक्स करून घ्यायचं आणि छान ढोकळ्यावर असा गरमागरम तडका लावून घ्यायचा. बघा किती सुंदर रंग आलेला आहे आपल्या ढोकळ्याला, चवीला सुद्धा तेवढेच अप्रतिम झाले होते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगा. चला आता गरमागरम असे ढोकळे सर्व करूया. तर इथे एक प्लेट घेतली, त्यामध्ये ढोकळे ठेवून द्यायचे. यासोबत तुम्ही सॉस किंवा चटणीसुद्धा देऊ शकता, हिरवी चटणी, कुठलं लोणचं असेल ते सुद्धा घेऊ शकता. मी तर ही चटणी घेतलेली आहे हिरवी, सोबतीला घेतलेला आहे आंबट गोड असं आवळ्याचं लोणचं. मी फक्त आवळ्याची जेल घेतलेली आहे. खूपच चविष्ट लागत होते त्यासोबत. तुम्हीसुद्धा बनवून बघा. रेसिपी आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी. हो, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघता ते मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलासुद्धा कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. धन्यवाद.